नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाने जी डिझाईन्स दुरुस्त करून बनवलेली असते आणि ती डिझाईन्स ती अद्वैतला दाखवत असते आणि त्याबद्दल ती अद्वैतला सांगत असते. मला असे वाटते की हा जो भाग आहे प्रेझेंटेशनचा तो अगोदर सादर करूयात आणि हा जो नंतरचा भाग आहे आपण अगोदर सादर करूयात, म्हणजे आपण जे नंतर बदल केलेत ते व्यवस्थित नीट चांगले समजले जातील. मार्केटिंग टीमने सांगितले होते अगदी तसेच मी परफेक्ट करून दिलेत, तरीसुद्धा एकदा तू बघून घे आणि मला सांग की कसे वाटते ते. तेव्हा ते सर्व डिझाईन्स बघून अद्वैत म्हणतो की वा, ग्रेट, अमेझिंग. ते बघून तर कला खुश होते आणि thank you असे अद्वैतला बोलते. आणि कला ही अद्वैतला म्हणते की अरे चांदेकर, बरं झालं त्या दिवशी तू गाणे गायलेस. अरे म्हणजे तू गाणे गायलास म्हणून माझी मनस्थिती खरंच खूप छान झाली, मला फ्रेश वाटले म्हणून वेळेत हे काम मी पूर्ण करू शकले, नाहीतर काही शक्य नव्हते ते. अद्वैत म्हणतो की तू ते मुद्दाम बोलते हे मला कळतो, तू माझ्या गाण्यामुळे इरिटेट झाली होती. कला म्हणते की अरे मी अगदी खरं खरं सांगते, शपथ. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की तुला वेडा वाटतो का? गाण्यातून मला माझ्या भावना कदाचित व्यक्त करता आल्या नसतील, पण कोण काय बोलते आणि त्यामागे त्याच्या काय भावना आहे हे मला चांगलेच समजतात. आणि जेव्हा तू तुझ्या आईबरोबर फोनवर बोलत होती तेव्हा मी ऐकले की तू तू माझी मस्करी करत होतीस. कलाला मात्र गालातल्या गालात खूप हसू येत असते. कला म्हणते की अरे असे का बोलतोस चांदेकर तू, आणि आईशी बोलताना केली मी तुझी थोडीशी मस्करी, आणि काय फरक पडतो? आणि हे बघ, तू सुरात गायलास काय नाही गायलास काय त्याने काही फरक पडतच नाही, कारण तुझा हेतू तर साध्य झालास ना. अरे तू गाणं गायलास म्हणून माझा मूड फ्रेश झाला, म्हणून हे काम मी वेळेत पूर्ण करू शकले. आणि आता तूच म्हणाला की खरंच ग्रेट, अमेझिंग. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी डिझाईन्सबद्दल बोललो, तुझ्याबद्दल नाही. तेव्हा कला म्हणते की हो कळले, आणि कपाटामध्ये त्या डिझाईन्स ठेवत म्हणते की अशा प्रकारे तू गाणे गायलास म्हणून माझा मूड फ्रेश झाला आणि मी योग्य प्रकारे डिझाईन्स व्यवस्थित बनवू शकले. पण चांदेकर एक गोष्ट मला मात्र कळली, कारण नेहमी असे सुरात गाणे म्हणण्यापेक्षा असे विनोदी पद्धतीने जर गाणे गायलेस अरे पण जास्त करमणूक होती. अद्वैत तर प्रचंड रागाने तिच्याकडे बघत असतो. तर कला हसून म्हणते की ठीक आहे, सॉरी, आता हा विषय मी येथेच थांबवते. ओके चल आलेच मी म्हणून कला जायला निघते, पण अद्वैत तिचा हात धरतो. कला एकटक अद्वैतकडे बघत असते आणि अद्वैत तिच्याकडे, आणि लगेच तो कलाचा हात सोडतो. कला तर लाजते. तर अद्वैत तिला म्हणत असतो की अगं बोलण्याच्या नादामध्ये तू ती फाईल कपाटामध्ये ठेवली, प्लीज देशील का? तेव्हा कला लगेच कावरी बावरी होत ती फाईल काढून देते. त्यानंतर इकडे नैना रूममध्ये तयार होत असते आणि ती राहुलला विचारत असते की काय काय निर्णय घेतला, तू ऑफिसला जाणार आहे की नाही, ठरवले की नाही अजून? अरे माझ्याकडे बघून आबांनी तुला ऑफिसला जाण्याची परमिशन दिली म्हणून तुला विचारते.
राहुल मात्र तिच्याकडे रागाने बघत असतो आणि त्याला इतका राग येतो, तटकन उठतो आणि नयनाला हाताला धरून म्हणतो की गप्प बस, तुझ्या डोक्यात नक्की काय चाललंय हे मला व्यवस्थित कळते. तुझ्या घरचे तुला ओळखत नसतील तितक्या चांगलं मी तुला ओळखायला लागलोय. तेव्हा नयना हळूच म्हणते की अरे डार्लिंग प्लीज तू उगाच चिडू नकोस. आणि ती त्याच्या हाताला हात लावून म्हणते की अरे मी जे काही बोलले ते चुकीचे होते का? तर राहुल रागाने तिचा हात बाजूला करतो, मला हात सुद्धा लावायचा नाही असे रागाने ओरडून म्हणतो. आबा काल तुझ्या बाजूने बोलले म्हणजे तू कशी बरोबर आहे हे तू मला सांगू नकोस. तू हे सर्व मुद्दाम करते ते पण माझ्या विरोधात. नयना म्हणते की हो केले मी मुद्दाम, पण तू एक गोष्ट लक्षात घे, अरे तू जर कामच केले नाही हे जर त्यांना कळले तर ते आपल्याला पैसे कसे देणार? आपल्याला इकडे राहायला मिळेल, खायला प्यायला मिळेल, परंतु ते एक उपकार म्हणूनच ना. मग अशाच उपकारावर आपण जगायचे का? तू मेहनत करून पैसे कमवतो असे जर यांना दिसले नाही तर सतत आपल्याला त्या कलाकडून आणि अद्वैतकडून पैसे घ्यावे लागतील आणि ते देतील सुद्धा पण उपकार म्हणून. आणि मी जे काही केले ते योग्य केले आणि लवकरच मला आता बाळ होणार आहे, त्यामुळे मला स्वतःला मेंटेन करायचे आणि त्यासाठी खूप काही खर्च येणार आहे. अरे आता सुद्धा मी जे काही प्रॉडक्ट वापरते त्याचा महिन्याचा खर्च पन्नास एक हजार आहे. मग आता काही दिवसात सुद्धा मला प्रेग्नेन्सी प्रॉडक्ट चेंज करावं लागणार आहे आणि त्यासाठी पैसा तर खूप लागणार आहे. त्यामुळे मी जे सांगते ते ऐकून घे. आणि अरे राहुल, तुझे माझ्यावर खूप प्रेम आहे आणि तू प्रत्येक माझी इच्छा पूर्ण करणारच आहेस. प्लीज बबलू प्लीज माझे ऐकून घे, माझी एवढी इच्छा पूर्ण कर. आणि हे बघ, वाटलंच तर तू माझ्या खर्चाचा विषय बाजूला ठेव, पण तुझ्या स्वतःचे सुद्धा असे काहीतरी स्वप्न असतील. लाईफमध्ये एन्जॉयमेंट असते, फक्त एन्जॉयमेंट नसते, परंतु काम तर त्यासाठी करावे लागणारच आहे. तर राहुल पुन्हा तिच्यावर ओरडतो, जास्त जर बोलली तर तुझी लायकी दाखवून देण्यासाठी मला जास्त वेळ नाही लागणार. आणि रागाने तो तिचा टेबल बाजूला लुटून देतो आणि रागाने बाहेर येतो. तर रोहिणीही बाहेरच असते आणि राहुलला विचारते की राहुल अरे काय झाले, तू इतक्या रागारागाने कुठे निघालास? तेव्हा राहुल म्हणतो की त्या मुलीने मला इरिटेट केले आणि कोण आहे ती, स्वतःला कोण समजतेस, माझ्याच घरामध्ये येऊन मलाच डॉमिनेट करते. मला म्हणते की ती काल जे काही बोलली ते बरोबर आहे, ती कोण आहे मला सांगणारी ती नाही ना. चांगले मी तिला ऐकून आलो, तिला मी तिची लायकी दाखवली. रोहिणी म्हणते की राहुल जरा रिलॅक्स हो आणि मी तुला जे काही सांगते की काल नाही ना तुला जे काही बोलली ते सुद्धा मला ते बरोबरच वाटते. राहुल म्हणतो की मॉम तू सुद्धा. तर रोहिणी म्हणते की राहुल ते सर्व जाऊन दे, तुझ्याकडे एक इम्पॉर्टंट काम आहे. राहुल विचारतो की काय? तर रोहिणी म्हणते की चांदेकर ज्वेलरची सॅलरी ही सर्वांच्या अकाउंटवर क्रेडिट झाली, मग मला त्या लिस्टबद्दल माहिती आत्ताच्या आत्ता हवी आणि ती तू मला काढून दे. तर राहुल म्हणतो की बघतो. रोहिणी म्हणते की बघतो नाही, आत्ताच्या आत्ता तू मला काढून दे. आणि राहुल तुला जी काही जबाबदारी मिळते तर ती शंभर टक्के तू पूर्ण कर, नाहीतर मला सगळ्यांसारखे वाटेल की तू कुठलेही काम व्यवस्थित करत नाही. आणि रोहिणी त्याच्यावर ओरडते की ओके सुद्धा म्हण. तर राहुल जोराने ओरडतो ओके आणि निघून जातो. त्यानंतर इकडे खऱ्यांच्या घरी संगीता ही दिनकरसाठी एक डोळ्यांचा ड्रॉप घेऊन येते आणि त्याच्या डोळ्यात टाकत असते आणि निदान हे तरी मी तुमच्यासाठी घेऊन आले, त्यामुळे डोळ्याला जर शांतता तर वाटेलच. आत्ता तुम्हाला आराम मिळेल, परंतु ऑपरेशन मात्र आपल्याला टाळता येणार नाही, ऑपरेशन तर आपल्याला करावेच लागेल. तेव्हा दिनकर म्हणतो की संगीत तू आता बास कर, तुझे डोळे तर चांगले आहेत ना, मग तू डोळे उघडून जरा परिस्थिती बघ, ऑपरेशन करण्यासारखी आपली परिस्थिती आहे का? साधे औषध आणण्यासाठी आपल्याकडे पैसे नाहीत आणि तू तर ऑपरेशन करायला निघाली. ऑपरेशन केल्यानंतर तीन महिने तर मला काम करता येणार नाही, मग तो खड्डा किती मोठा, त्यामुळे आपण काय करायचे? मग मी तुला एक सांगतो, जोपर्यंत आपल्या डोक्यावरचे कर्ज फेटत नाही आणि आपल्या या राहते घर सुटत नाही तोपर्यंत मी ऑपरेशन नाही करणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि परत हा विषय सुद्धा तू काढू नको, हा विषय येथेच बंद. तेव्हा संगीताला कलाची आठवण होते की कला आपल्या घरासाठी किती काही करते, जोपर्यंत ती येथे होती तोपर्यंत तिने कधीच कोणाला काही करून दिले नाही. सासरी जाऊन सुद्धा तिने इतके कमवले आणि ते पैसे सुद्धा तिने इकडे ह्या घरासाठी आणून दिलेत. मी तिला म्हटले होते की स्वतःची हौस कर, परंतु ती नाही म्हटली आणि आता ती त्यांच्याकडे डिझाईनचे काम करत राहणार, ते फक्त आपले कर्ज फेडण्यासाठी. आणि कला आता तर हे डोळ्यांचे ऑपरेशन म्हणून संगीताला खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे रोहिणीने जे काम राहुलला सांगितलेले असते तर राहुल येतो आणि मॉम ते काम झाले असे रोहिणीला म्हणतो, पण तू मगाशी असे मला का म्हटली होती असे विचारतो. तर रोहिणी म्हणते की राहुल मी तुला जी लिस्ट आणण्यासाठी सांगितली होती हे सर्व प्रश्न उत्तरे आपण नंतर करू शकतो. तर राहुल लगेच आपल्या खिशातून मोबाईल काढतो आणि ती लिस्ट ही स रोहिणीच्या मोबाईलवर पाठवून देतो. रोहिणीला म्हणतो की तुला मी पाठवली बघून घे. तेव्हा रोहिणी ती लिस्ट चेक करते आणि तेव्हा त्याला त्या लिस्टमध्ये समजते की कला खरेला सुद्धा ही सॅलरी क्रेडिट झाली वाटतं. आता माझ्या हातात प्रूफ आला म्हणजे अर्धे काम तर माझे झालेच, मग आता हे पैसे नेमकं कुठे जातात हे तर बघायलाच हवे, म्हणजे माझे उरलेले काम हे पूर्ण होईल. त्यानंतर इकडे नयना ही आपल्या रूममध्ये खूप वैतागलेली असते. अजून नऊ महिने तिला हे नाटक करावे लागणार असते आणि राहुलला तर मी अजून सुद्धा घोळात घेतलेले नाही, मग मी प्रेग्नेंट कशी राहू शकते आणि आता तर प्रेग्नेन्सीचे बरेच महिनेसुद्धा होत आले आणि हे सर्व नाटक आता किती दिवस करावे लागणार म्हणून तिला खूप टेन्शन येते. आणि तिने जे पोटाला ते कापड बांधलेले असते त्यामुळे तिचे कंबर आणि पोट हे दुखत असते. तेव्हा ती विचार करते की एखादी पेनकिलर जर घेतली तर बरे वाटेल आणि घरात जर मी कुणाकडे पेनकिलर मागितली तर प्रेग्नेन्सीच्या काळात पेनकिलर खाऊ नये आणि कशाला तुला ह्या पेनकिलर लागतात म्हणून घरामध्ये आरडाओरडा सुरू होईल, म्हणून ती ऑनलाईनच ऑर्डर करण्याचे ठरवते. आणि तेवढ्यात तिथे रोहिणी येते आणि रोहिणी अशी संशयाने तिच्याकडे बघत असते. नैना मात्र खूप घाबरते. त्यांनी सर्व ऐकले की काय असं तिच्या मनात विचार येतो आणि तिला तर टेन्शन खूप येते. रोहिणी विचारते की अगं नैना काय झाले, तू उशी अशी पोटाशी पकडून का बसली, काही दुखते का, डॉक्टरांकडे जायचे का, चल मी तुझ्यासोबत डॉक्टरांकडे येते. तेव्हा नैना म्हणते की नाही मला इतके काही झालेले नाही, डॉक्टरांकडे नको, I am fine, me okay आहे. तर रोहिणी म्हणते की का का नको आणि तू म्हणते तर ठीक आहे, अगं मी तुझ्याशी काहीतरी बोलायला आले होते. तर नैना म्हणते की बोला मग. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं आपण जेव्हा नाश्ता करत होतो डायनिंग टेबलवर, तेव्हा तो विषय सुरू होता की तुमच्या घरावर जे काही लोन आहे. तेव्हा नैना मात्र मान खाली घालते. तर रोहिणी म्हणते की हे बघ, तुला आवडू किंवा नाही आवडू पण तुझे मतसुद्धा सर्वात जास्त महत्त्वाचे आहेस ना. मला एक कळत नाही की सर्व काही ती कलाच का करत असते. तू मोठी आहे का ती मोठी आहे? शेवटी घराचे व्यवहार आहेत आणि तुला तर त्याविषयी सर्व काही माहिती असायलाच हवे. आणि तू बघितलेस का डॅड काय म्हटले होते की मी पैसे देतो, तर ती कला तोंड वर करून म्हणाली नाही नको. आणि डॅड तर तिचे ते ऐकून बोलणे खुशच झाले. तेव्हा नैना म्हणते की ती कला तर अतिशहाणी आहे. तर रोहिणी म्हणते की अगं ते काही असो पण मी काय म्हणते की ती कला स्वतःचा स्वाभिमान जपते आणि डॅडचे मन जिंकते. आता तर तिने काम करण्यासाठी सुरुवात केली, मग मला असे वाटतं की तू सुद्धा कामाला लागायला हवे. आणि हेच बघ, ती घरातील सुद्धा काम व्यवस्थित करते, बाहेरचे सुद्धा काम सांभाळते, म्हणून डॅडला तिचा अभिमान वाटतो. आणि तुझ्या वाट्याला काय येते फक्त टोमणे, त्यामुळे मला असे वाटते तू स्वतःला सिद्ध करायलाच हवे. तेव्हा नैना म्हणते की मी तुम्हाला खरं सांगते की ती कला हे कर्ज कसे फेडणार आणि आणि आई बाबा त्या कर्जामुळे काय करणार आहे याच्याशी मला काही घेणे देणे नाही. एकतर कर्ज फेडता येत नव्हते मग काढायचेच कशाला होते. तेव्हा ती काय करते आणि कशासाठी करते याच्याशी मला काही घेणे देणे नाही आणि त्याचे मला टेन्शन सुद्धा नाही. या गोष्टी मला अंगाशी लावूनच घ्यायचे नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की हो अगदी करेक्ट आहे तुझे आणि तू खरंच प्रॅक्टिकल आहे, प्रोग्रेसिव्ह आहे, म्हणूनच त्याच गोष्टीचा फायदा ती तुझी बहीण कला घेते आणि तिने फायदा करून घेतल्यानंतर तुझी या घरातील किंमत सुद्धा कमी होणार आहे आणि त्या घरातील सुद्धा किंमत शून्य होणार आहे, बघतच राहा. तेव्हा नैना म्हणते की मदर इन लॉ, मला त्या कलाचा किती राग येतो हे फक्त तुम्हीच समजू शकता, पण आता मी काय करू शकते. तर रोहिणी म्हणते की कान, नाक, डोळे सगळे काही उघडे ठेव आणि मी सांगते की तुला काय करायचे ते. तू आता कलाकडे जा आणि त्या कलाला सर्व काही विचार की ती हे पैसे कुठून आणणार आहे आणि कुठून देणार आहे, घरची परिस्थिती कशी आहे, ही सर्व माहिती तू तिच्याकडून काढून घे. हे बघ, तू माझी सून आहे आणि त्या कलाने जर तुझा हे स्थान हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला तर ते मला नाही आवडणार. तेव्हा नैना म्हणते की thank you mother in law. तर रोहिणी म्हणते की बसलीस का, चल जा जा लवकर आणि तिला हे सर्व विचार. तेव्हा नैना उठते आणि लगेच ती अशी थोडीशी वाकून चालत असते आणि कलाच्या रूममध्ये जात असते. तर रोहिणी तिच्याकडे बघत विचार करते की ही नक्की असे का चालत असेल, पण जाऊन दे मला काय करायचे एनिवे. आणि ही मुलगी स्वतःला इतकी ओव्हर स्मार्ट समजते, परंतु इतकी मूर्ख मुलगी मी अजूनपर्यंत बघितली नव्हती. नुसते जाळे फेकले तर स्वतः त्यात अडकते, मग याचाच फायदा मात्र मी पुरेपूर करून घेणार आहे. म्हणून रोहिणी खुश होते. तर इकडे नैना कलाच्या रूममध्ये येते आणि कला ही काम करत असते आणि नैनाला बघून कला लगेच उठते आणि नैना ताई तू कशी इथे ये बस असे प्रेमाने म्हणते. तर नैना म्हणते की अगं सहजच आले होते. तेव्हा नैना खाली बसते. तर कला विचारते की ताई तुला बरे वाटते ना, तुला काही खावेसे वाटते का, मी तुला काहीतरी खायला बनवून देऊ का? तेव्हा नैना म्हणते की नाही नको, सध्या तरी मला काही खायला नको. ॲक्च्युली तू खाली जे काही बोललीस त्याबद्दलच मी तुला विचारण्यासाठी इकडे आले होते. तेव्हा कला म्हणते की अगं ताई मला वाटलेच होते, तू जरी दाखवत नसली तरी नक्की तुला काहीतरी फरक पडलाच असेल. बरं झालं तू बोलण्यासाठी आलीस. अगं ताई बघ ना, आपल्यावर कशी परिस्थिती उद्भवली. ज्या घरात जन्माला आलो, लहानच्या मोठ्या झालोत, जे घर इतक्या आठवणीने आपले भरले होते, मग ते घर आता विकण्याची वेळ आपल्यावर आली ग. ताई तुला आठवते का त्या अंगणात आपण किती मज्जा केली होती, किती धमाल केली. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये अंगणामध्ये गाद्या घालून चांदण्याकडे बघत अंगणात झोपायचो, गोष्टी ऐकायचो, किती काही खेळायचो आणि त्यामुळे आपले अंगण मोठे होऊन आपल्याकडेच ते खेळायला यायचे. आणि ताई तुझी लंगडी तर सगळीकडे किती फेमस होती. तेव्हा नैना मात्र ही खूप बोर होते आणि म्हणते की कला, अगं त्या जुन्या आठवणी होत्या, मग त्या कशाला परत काढायच्यात. मला तुला हे विचारायचे होते की मम्मा आणि बाबा सध्या पैशाची जुळवाजुळव कशी करणार आहेत, म्हणजे ते नक्की काय सोय करणार आहेत. आणि रोहिणी दरवाजातून त्या दोघींचे बोलणे चोरून ऐकण्याचा प्रयत्न करते. तेव्हा कला म्हणते की ताई तुला तर माहितीच आहे की काजल आता जॉब करते, थोडेफार पैसे ती कमवते, आई बाबा तर मिळेल ते काम पैसे कमवण्यासाठी करत असतात आणि इथे मी जे काही डिझाईन्स बनवते ते पैसे मला जे काही मिळतील ते सर्व मी आई बाबांना देते कर्जाचा हप्ता फेडण्यासाठी. आत्ता दोन महिन्याचे हप्ते फेडले, पण आता नंतर बघूया. तर रोहिणीला हे सर्व ऐकून आनंद तर होतोच, परंतु नैना म्हणते की अच्छा. त्यानंतर इकडे कला ही किचनमध्ये काम करण्यासाठी येते आणि विचार करत असते की मी जे पैसे आईबाबांना दिले त्यांनी तो कर्जाचा हप्ता भरला असेल की नाही. आणि तेवढ्यात रोहिणी तिथे येते आणि कलाला विचारते की अगं तू सरोज वहिनीला बघितलेस का? तेव्हा कला म्हणते आज सकाळी त्या आजोबांना म्हणत होत्या की त्या पेढीवर जाणार आहेत म्हणून, का तुमचे काही काम होते का त्यांच्याकडे, असे विचारते. तर रोहिणी मनात म्हणत असते की हो ग, तिच्याकडे तर आज खास तुझेच भांडे फोडायचे. आणि कलाला म्हणते की नाही, चालून दे तुमचे जे काही चालू आहे ते. आणि थोडीशी पुढे येऊन मनात म्हणते की या वहिनीला सुद्धा आज सकाळी सकाळी पेढीवरच जायचे होते, पण ह्या कलाला असे सोडायला नको, काहीतरी अकडम तिकडम करायलाच हवे. म्हणून रोहिणी रूममध्ये जायला निघलेली असते आणि तेवढ्यात एक व्यक्ती पार्सल घेऊन येतो. तेव्हा कला ते पार्सल घेते आणि ते पॉकेट उघडते तर त्यात पेन किलरच्या गोळ्या असतात. कलाला तर धक्का बसतो आणि पेन किलर इतक्या, मग नयनाताई तर प्रेग्नेंट आहे आणि प्रेग्नेन्सीमध्ये पेन किलर तर घ्यायची नसतात. म्हणून कला लगेच मोठ्याने आवाज देत नयनाताई नयनाताई आवाज देऊ लागते. तेव्हा नयना मात्र आपली कंबर ही गरम पाण्याच्या पिशवीने शेकवत असते आणि तिला कलाचा आवाज ऐकू येतो आणि काय ही कला काय इतक्या मोठ्याने ओरडत असेल म्हणून खाली यायला निघते. तर कला म्हणत असते की नयनाताई तू खाली ये पटकन. तेवढ्यात रजनी येते आणि कलाला म्हणते की अगं कला काय झाले, तू इतक्या का त्याला हाका मारतेस? आवाज सुद्धा येतात आणि नैना खाली येते आणि रोहिणी सुद्धा आलेली असते. तर नैना म्हणते की काय ग, काय झाले कला, कशाला इतक्या मोठ्या आवाजात माझ्या नावाने ओरडतेस, किती दचकले हे तुला माहिती आहे का? तेव्हा कला ते पार्सल तिच्या हातात देते. तेव्हा नैना म्हणते त्याच्यावर माझे नाव आहे, मग माझेच असणार ना ते. तेव्हा कला म्हणते की ताई अगं ह्या पेनकिलर आहे, ही तुझी मल्टीव्हिटॅमिनची गोळी नाही. तेव्हा रजनी म्हणते की अरे देवा, पेनकिलर्स. आणि नयनाला म्हणते की अगं प्रेग्नेन्सीच्या काळामध्ये पेनकिलर्स घेत नसतात आणि तसेही डॉक्टरांना विचारल्याशिवाय कुठलीही गोळी घ्यायची नसते. तेव्हा कला म्हणते की नयनाताई तुला विसर पडतोस का, तू प्रेग्नेंट आहे त्याचा किती बेजबाबदारपणा हा. तेव्हा आबा रोहिणीला म्हणतात की तुझ्या सुनेला काही कळते का आणि ती अशी वागते हे तुला माहिती आहे, त्यामुळे आता डोळ्यात तेल घालून तिच्याकडे तुला लक्ष द्यावे लागेल. तेव्हा रोहिणी लगेच नयनावर चिडते आणि काय ग तू पेन किलर्स मागवल्यात, अगं निदान स्वतःच्या होणाऱ्या बाळाचा तरी व्यवस्थित विचार कर. तेव्हा नयना मात्र खाली मान घालते आणि मनात म्हणते की कला सुद्धा माझ्याकडे नुसती डोळे लावून बसलेली असते आणि त्या डिलिव्हरी बॉयला सुद्धा हे पार्सल तिच्याच हातात द्यायचे होते का. तेव्हा रोहिणी परत नयनाला सॉरी म्हणते की मी तुझ्यावर चिडले, परंतु माझ्या चिडणेने तू स्वतःला ट्रेस करून घेऊ नकोस, फक्त पेनकिलर घेऊ नकोस, असे शांतपणे समजावून सांगते. तेव्हा कला म्हणते की ताई मला अजून एक प्रश्न आहे. तर नयना म्हणते की अजून काय. तर कला म्हणते तू नक्की प्रेग्नेंट आहेस ना. तेव्हा मात्र नयनाला तर खूप मोठा धक्का बसतो आणि घरातील सुद्धा सर्वजण धक्क्यानेच नयनाकडे बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही अद्वैत रूममध्ये असतात. तर कला ही अद्वैतला म्हणत असते की माझ्या आईबाबांनी जे मला दागिने दिले होते ते दागिने मला हवेत, ते दागिने विकून मी पैसे मिळवेन आणि आईबाबांना देईन कर्जासाठी. तेव्हा अद्वैत तिला काही पैसे हातात देतो आणि नैना आणि रोहिणी हे सर्व चोरून पाहतात आणि रोहिणी तिला शांत बसायला सांगते. तर कला ही अद्वैतला म्हणत असते की खरंच या पैशांची खूप गरज होती, मी उद्याच्या उद्या जाते आणि हे पैसे आईबाबांना देते. तर रोहिणी हळूच नैनाला म्हणत असते की जेव्हा कला तुझ्या आईबाबांना हे पैसे देण्यासाठी निघेन तेव्हा तू सर्वांसमोर हा तमाशा कर. तर कला ही चांदेकरला म्हणजे अद्वैतला thanks बोलत असते. तर अद्वैत सुद्धा खुश असतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.